नमस्कार, श्री स्वामी समर्थ shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की बऱ्याच जणांच्या घरात काय होतं, सतत वातावरण चिडचिडेपणाचं असतं, मुलं सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात आणि यामुळे मग सगळ्यांची घरात चिडचिड वाढते. आणि मग जो काही आपण व्यवसाय करतो त्या व्यवसायात प्रगती होत नाही, आर्थिक अडचणी येतात आणि घरात एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा वगैरे असते. तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या घरात असतील तर मग तुम्हाला स्वामींच्या काही म्हणजे सगळ्या सेवा करायच्या नाही, त्यापैकी एकच सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे आणि किती दिवस करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे की सगळ्यात अगोदर तुम्हाला ही सेवा 11 दिवस करायची आहे. सुरुवातीला तुम्ही 11 दिवस सेवा करून बघा, नंतर तुम्हाला स्वतःला अनुभव आल्यानंतर तुम्ही मग स्वतःहून जास्त दिवस म्हणजे 21 दिवस ही सेवा कराल. तर मग काय करायचं आहे की पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. म्हणजे की जे पण तुमच्या घरातील वातावरण चिडचिडेपणाचं असेल किंवा एखाद्या व्यवसायात तुम्हाला यश येत नसेल किंवा घरात एखाद्या व्यक्तीला बाधा वगैरे असेल तर मग हे असं तुम्हाला स्वामींपुढे संकल्प बोलायचा आहे की मी 11 दिवस म्हणजे दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणेन, म्हणजे सकाळी 11 वेळा आणि संध्याकाळी 11 वेळा. तुम्हाला शक्य होत असेल तर 11-11 वेळा म्हणायचं आहे. जर नसेल होत तर एक वेळा होत असेल सकाळचं तर फक्त 11 वेळा म्हणणार आहे असा संकल्प करायचा आहे आणि माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा असा संकल्प सोडायचा आहे. आणि मग 11 दिवस सलग तुम्हाला सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही मग तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र म्हणताना एक ग्लास भरून पाणी घ्या आणि त्या ग्लासावर हात ठेवा आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणून होईपर्यंत ग्लासावरचा हात काढू नका. आणि मग जे तारक मंत्र म्हणून झालं तर ते पाणी मग तुम्ही घरात सगळीकडे ते पाणी तीर्थ म्हणून शिंपडा. म्हणजे यामुळे काय होईल, घरात जर एखादी बाधा वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. आणि मग ते पाणी मग तुम्ही घरात सगळ्यांनी प्यायचं आहे. जर घरातील एखादी व्यक्ती ते पाणी पिण्यासाठी नकार देत असेल तर मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, जे पाणी तुम्ही प्यायला घेता त्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करून मग प्यायला द्यायचं आहे सगळ्यांनी. आणि मग अशा प्रकारे तुम्ही जर सलग 11 दिवस ही सेवा केलात तर मग तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल आणि तुमच्या घरातील वातावरण चांगले राहील. जर चिडचिडेपणा वाढला असेल तर तो कमी होण्यास मदत होईल. आणि मग जर एखाद्या व्यवसायात म्हणा किंवा तुमच्या नोकरीची अडचण असेल तर त्यात जर तुम्हाला यश येत नसेल तर ते यश येण्यास पण मदत होईल. आणि एखाद्या व्यक्तीला तुमच्या बाधा वगैरे असेल तर ते पण नष्ट होण्यास मदत होईल. त्यामुळे मग तुम्ही ही सेवा एकदा अवश्य करून बघा आणि मग याचा तुम्हाला फरक जाणवल्यानंतर तुम्ही स्वतः होऊन मग नंतर 21 दिवस ही सेवा कराल.